महाराष्ट्रातल्या अत्यंत रणझुंजार नेत्या म्हणून आपण एकेकाळी ज्यांचा उल्लेख करत होतो, झुंजार नेते आपण ज्यांना म्हणत होतो, धाडशी नेते आपण ज्यांना म्हणत होतो, त्या पंकजाताईंविषयी महाराष्ट्रामध्ये गेल्या दोन दिवसापासून काही बातम्या पसरलेल्या आहेत. टीव्हीच्या स्क्रीनवर काही स्क्रोल पट्ट्या येत आहेत किंवा त्यांच्याविषयी सध्या काही बोललं जात आहे. काय चर्चा आहे महाराष्ट्रामध्ये पंकजाताई यांच्याविषयी आणि ही चर्चा खरी आहे का? या सगळ्या गोष्टीचा आढावा आपण या आजच्या भागामध्ये घेणार आहोत. विषय आहे पंकजाताईंना राज्यसभेची उमेदवारी देण्याच्या संदर्भातला आणि त्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, रिंगणने अनेकदा पंकजाताई यांच्याविषयी आपले एपिसोड केले, आपले भाग केले आणि महाराष्ट्राच्या राजकारणातून पंकजाताई यांना संपवण्याचा घाट घातला आहे असं मी अनेकदा म्हटलं, अनेकदा म्हटलं आणि माझ्या म्हणणं एक टक्का सुद्धा खोटं नव्हतं आणि लोकांना ते हजारो लोकांना पटलं सुद्धा. परंतु आज जेव्हा महाराष्ट्रामधल्या सहा राज्यसभेच्या जागा रिक्त झालेल्या आहेत तेव्हा या सहा जागेवर एका जागेसाठी पंकजाताई यांचं नाव टीव्हीच्या बातम्यामध्ये माध्यम माध्यमामध्ये आज चर्चेला येत आहे की नाव येते की त्यांना राज्यसभेची उमेदवारी दिली जाणार आहे आणि त्यांचं राजकीय <coughs> पुनर्वसन वगैरे केलं जाणार आहे. आता तुम्ही सगळ्या प्रेक्षक बांधवांनी पंकजाताई, गोपीनाथराव मुंडे, त्यांचं नेतृत्व, पंकजाताईच्या मनामध्ये असलेलं मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न, मी जनतेच्या मनातली मुख्यमंत्री आहे असं जाहीरपणे त्यांनी केलेलं विधान, अनेकदा नाव न घेता देवेंद्र फडणवीसांना लगावलेले शाब्दिक टोले, त्यांनी काढलेल्या यात्रा, त्यांची भाषणं, गोपीनाथ गडावरचं त्यांचं भाषण दरवर्षीचं, या सगळ्या गोष्टीचा जर आपण विचार केला तर पंकजाताई गेल्या पाच वर्षापासून जेव्हा त्यांना देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्राच्या राजकारणातून खड्यासारखं उचलून बाजूला ठेवलं तेव्हापासून त्यांची अस्वस्थता होती हे आपण सर्वांनी बघितलेलं आहे. त्या प्रचंड अस्वस्थ होत्या, प्रचंड अस्वस्थ होत्या. कधी त्या amitshahना भेटायच्या, कधी मोठ्या नेत्यांबरोबर माझी चर्चा झालेली आहे असं काहीतरी खोटं सांगून आपल्यावर प्रेम करणाऱ्या लोकांचं जी सहानुभूती आहे ते टिकून राहावी यासाठी प्रयत्न करत होत्या. परंतु देवेंद्र फडणवीसांनी मात्र अत्यंत कठोरपणानं, म्हणजे कसल्याही प्रकारचा थोडी ढील न देता त्यांना बाजूला ठेवलं, ते बाजूलाच ठेवलं.
ना महाराष्ट्राच्या कुठल्या महत्त्वाच्या निर्णयामध्ये त्यांना सहभागी करून घेतलं, ना पक्षाच्या महत्त्वाच्या निर्णयामध्ये सहभागी करून घेतलं, ना राज्याच्या सरकार आल्यानंतर सुद्धा एखाद्या एखाद्या महत्त्वाच्या पदासाठी <coughs> त्यांचा विचार केला, काही केलेला नाही. आज मात्र टीव्हीवर बातम्या येतात की पंकजाताईंचं पुनर्वसन करण्याचा प्रयत्न सुरू आहे, राजकीय पुनर्वसन करण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि राज्यसभेवर त्यांचं नाव, राज्यसभेसाठी त्यांचं नाव येत आहे आणि ते भविष्यामध्ये राज्यसभेवर जातील. चला मानूया की आपण त्या राज्यसभेवर जातील. पंकजाताई मुंडे राज्यसभेवर गेल्यानंतर त्यांचं पुनर्वसन कसं होणार आहे हा माझ्यासमोर फार मोठा प्रश्न पडलेला आहे. त्यांचं पुनर्वसन केलं जातंय का महाराष्ट्राच्या राजकारणातून कायमस्वरूपी त्यांना हद्दपार करण्याचा हा देवेंद्र फडणवीसांचा डाव आहे, अशी शंका माझ्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. तुम्हाला काय वाटतं मला माहीत नाही, परंतु जिथपर्यंत देवेंद्र फडणवीसांचं राजकारण आपण सर्वजण जाणतो, पंकजाताईंची भूमिका आपण जिथपर्यंत जाणतो, या सगळ्या गोष्टीवरून अनेक लोकांना असं वाटतं की महाराष्ट्राच्या राजकारणातून पंकजाताईंना हाकलून लावण्याचा, आपलं सामान्य प्रश्न आहे ना, आपल्या आपली भाषा हाकलून लावणे, दूर लोटणे, बाजूला करणे, जे काय असेल ते तुमची जी काय असेल ती असेल, तर त्यांना महाराष्ट्राच्या राजकारणातून हद्दपार करण्याचा निर्णय बहुधा देवेंद्र फडणवीस यांनी घेतला असावा अशी चर्चा आता राज्यामध्ये सुरू झालेली आहे. आणि त्यांना राज्यसभेवर एकदा पाठवायचं आणि राज्यसभेवर गेल्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्यांनी अजिबात कुठे ढवळाढवळ करू नये अशा प्रकारची सगळं नियोजन करायचं अशी भूमिका महाराष्ट्राच्या भारतीय जनता पार्टीची दिसते आहे, म्हणजे देवेंद्र फडणवीसांची दिसते आहे. पंकजाताई जेव्हा राज्यसभेवर खासदार म्हणून जातील सहा वर्षासाठी, तेव्हा त्या राज्यसभेमध्ये काय करणार आहेत, म्हणजे महाराष्ट्राच्या विकासासाठी, बीड जिल्ह्याच्या विकासासाठी किंवा राज्यसभेची खासदार म्हणून त्या आपल्या नेतृत्वाचा काय प्रभाव टाकणार आहेत, किंवा जो समाज त्यांच्यावर अत्यंत जीवापाड प्रेम करतो तो वंजारा समाज, त्या वंजारा समाजाच्या विकासासाठी पंकजाताईच्या हातून काय घडणार आहे नेमकं? अहो, जिथे लोकसभेमध्ये प्रीतमताई मुंडे या आज असताना त्यांच्या हातून फारसं काही बीड जिल्ह्यामध्ये घडल्याचं चित्र नाही आणि निष्क्रिय खासदारांची जी काही यादी आहे त्यामध्ये प्रीतम मुंडे यांचंही नाव असल्याची चर्चा आपण सर्वांनी ऐकलेली आहे अनेकदा. आणि भारतीय जनता पार्टीच्या <coughs> डोक्यात असं आहे की प्रीतमताईंना दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये उमेदवारी द्यायची नाही, त्यांना घरी बसवायचं, अशी आता वरिष्ठ पातळीवर चर्चा ही माध्यमांपर्यंत येऊन पोहोचते. तशा पद्धतीची चर्चा सध्या सुरू आहे. म्हणजे राज्यसभेची उमेदवारी पंकजा मुंडे यांना देऊन प्रीतम मुंडे यांना कायमस्वरूपी घरी बसून धनंजय मुंडेंचा लोकसभेमध्ये जाण्याचा मार्ग मोकळा करण्याची ही सर्व प्रक्रिया आज तारखेला आपल्याला दिसते. आपण म्हणाल धनंजय मुंडे कशाला लोकसभेला जातील, ते तर परळी विधानसभा मतदारसंघातून पुन्हा विजय होतील.
नरेंद्र मोदी साहेबांना सध्या एका एका खासदाराची गरज आहे. त्यांच्या घोषणा कितीही चारशे पार वगैरे जरी असल्या तरी प्रत्यक्षात अशी स्थिती नाही. भारतीय जनता पार्टी आतून पुरती हादरून गेलेली आहे. कारण भारतीय जनता पार्टीनं गेल्या दहा वर्षामध्ये ज्या पद्धतीचं काम केलं त्या पद्धतीची कडू फळं आता लोकांना चाकायला मिळत आहेत आणि असंतोषाचं वातावरण आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी दोनशे बहात्तरचा आकडा पूर्ण करेल की नाही अशा पद्धतीची शंका आहे किंवा अशा पद्धतीचं आतलं वातावरण आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीला आता स्वतःचे किंवा सहयोगी पक्षाचे कुठल्याही किमतीमध्ये खासदार हवे आहेत. राज्याच्या विधानसभेचं काय करायचं ते नंतर बघता येईल, अशा प्रकारची भूमिका भारतीय जनता पार्टीने घेतली आहे. आणि आपल्याला आठवत असेल तर मध्य प्रदेशच्या राजस्थानच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने आपले केंद्रातले मंत्री सुद्धा विधानसभेच्या निवडणुकीत उतरलेले होते, कारण त्यांना ते राज्य त्यावेळेला महत्वाचे होते. भारतीय जनता पार्टी निवडणुकीच्या बाबतीमध्ये अत्यंत सक्षम आणि सदैव दक्ष असते आणि म्हणून dhananjaymundhe यांना बीड लोक लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीला म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादीला ती जागा सोडून ही जागा सुद्धा सहयोगी पक्षाचे निवडून आणायची आणि मोदींना बरी मदत होईल अशा पद्धतीची भूमिका घ्यायची असा निर्णय घेण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. असं तो जो असेल तो असं भाग असेल. परंतु पंकजाताई राज्यसभेला गेल्यानंतर पंकजाताईच्या चाहत्याला नेमकं काय मिळणार आहे? खरं म्हणजे पंकजांना आपण एकेकाळी ओबीसीच्या नेत्या असं आपण म्हणत होतो, पण आज ओबीसी नेत्या पंकजांना म्हणायचं का नाही म्हणायचं अशा प्रकारचा प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण राज्यामध्ये जे ओबीसी आंदोलन सुरू आहे त्या ओबीसी आंदोलनामध्ये पंकजाताई किती मनापासून सहभागी आहेत. काही लोक म्हणाल की हो त्याने तसं सहभाग नोंदवला आहे की तसं स्टेटमेंट केलंय वगैरे, परंतु मनापासून किती सहभागी आहेत जे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. त्यामुळे ते ओबीसीच्या नेत्या महाराष्ट्रातल्या हे जे त्यांचं पूर्वीचं त्यांच्या भोवतीचं वलय होतं ते वलय आज उरलेलं नाही. हां, ते एका विशिष्ट समाजाच्या नेत्या, खास करून वंजारा समाजाच्या नेत्या आजही आहेत. वंजारा समाज त्यांच्यावर अतिशय प्रेम करतो. गोपीनाथराव मुंडेंवर हा समाज पूर्णपणे महाराष्ट्रातला प्रेम करणारा समाज आहे, तो आजही त्यांच्यावर पंकजाताईवर प्रेम करतो. ठीक आहे, मग आता पंकजाताई या समाजासाठी त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या त्यांच्या परळीतल्या असतील, बीडच्या असतील, चाहत्यांसाठी राज्यसभेत जाऊन काय करणार आहेत, कोणती विकासाची कामं त्या करणार आहेत, कोणते प्रकल्प ते महाराष्ट्रामध्ये राज्यसभेच्या खासदार या नात्यानं आणणार आहेत, किंवा त्यांचं नेतृत्व सामान्य माणसाला आधार देणारं कसं ठरणार आहे, कुणासाठी ते पत्र देऊन कुणाच्या कामाची शिफारस ते करून एखाद्याचं काम ते करणार आहेत, गरीब माणसाला कसा ते न्याय देणार आहेत आणि त्यांचं पुनर्वसन खरंच होणार आहे का नाही. त्यांना केवळ घरी बसवण्याऐवजी राज्यसभेमध्ये एका खासदार पदावर बसवणे आणि महाराष्ट्रामधला जो त्यांचा समाज आहे, वंजारा समाज, महत्त्वाचा समाज आहे महाराष्ट्रामध्ये, हा भारतीय जनता पार्टीच्या बाजूने पुन्हा वळवून घेणे. अन्यथा अलीकडच्या काळामध्ये काय झालं, गेल्या वर्षभराच्या काळामध्ये हा समाज सुद्धा भारतीय जनता पार्टीवर खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपली नाराजी व्यक्त करतोय. ही गोष्ट महाराष्ट्रातल्या नेतृत्वाच्या लक्षात आलेली आहे. आणि महाराष्ट्राची आजची महायुतीची अवस्था अशी आहे की दोन हजार चोवीसच्या लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठा फटका आपल्याला बसतोय, याची जाणीव महाराष्ट्रातल्या नेतृत्वाला झालेली आहे. त्यामुळे वंजारा समाज पुन्हा जर आपल्यापासून दूर गेला तर त्याचा फटका अधिक मोठा बसेल आणि आपल्या पदरात पडणाऱ्या आणखीन दहा पाच जागा निघून जातील, अशा प्रकारची भीती महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पार्टीला असल्यामुळेच त्यांनी पंकजा मुंडे यांची शिफारस करण्याचा निर्णय घेतला असावा. अधिकृतपणे अशी घोषणा अजून झालेली नाही, काय होईल नेमकं हेही आज सांगता येत नाही. परंतु ज्या पद्धतीची माध्यमांमध्ये चर्चा आहे, ज्या पद्धतीच्या बातम्या सध्या स्क्रीनवर झळकत आहेत, त्यावरून असा अंदाज बांधायला हरकत नाही. आणि एका दगडामध्ये दोन पक्षी मारण्याचा डाव देवेंद्र फडणवीसांनी या वेळेला टाकलेला असावा. एकतर पंकजांचं पुनर्वसन झालं, या आनंदामध्ये त्यांचा संपूर्ण समाज, त्यांच्यावर प्रेम करणारे सगळे चाहते राहतील, तर दुसरीकडे पंकजाताई महाराष्ट्रातून केंद्राच्या राजकारणामध्ये किंवा केंद्रामध्ये जातील, त्यांचा महाराष्ट्रामध्ये हस्तक्षेप असणार नाही, अशा पद्धतीची ही चाल केली जाणार आहे. आणि मग दुसरीकडे पंकजाताईंचं तिकीट या निवडणुकीमध्ये कापायचं आहे, तर पंकजाताईंचं तिकीट कापल्यानंतर समाजाचा येणारा रोष तोही या पद्धतीनं संपवायचा. आम्ही पंकजाताईंना राज्यसभेवर घेतलेला आहे, त्यामुळे आता प्रीतमताईच्या तिकिटाचा प्रश्न उरत नाही, अशी भूमिका घ्यायला उद्या भारतीय जनता पार्टी मोकळी होणार आहे. या सर्व गोष्टीचा <clears throat> जो साधा सोपा सरळ अर्थ आहे तो अर्थ असा आहे की देवेंद्र फडणवीसांनी अखेर महाराष्ट्राच्या राजकारणातून पंकजा मुंडे या अत्यंत धडाडीच्या नेतृत्वाला हद्दपार करण्याचा निर्णय घेतला आहे आणि जवळपास ते आता हद्दपार झालेल्याच आहेत. त्यांचं पुनर्वसन झालं असं जर आपण मानत असो तर आपली फार मोठी काहीतरी चूक होते. त्यांचं पुनर्वसन झालेलं नाही, उलट या निर्णयामुळे एकतर महाराष्ट्राचा जो वंजारा समाज आहे तो वंजारा समाज प्रीतमताईपासून आणि पंकजाताईपासून दूर तोडण्याचा एक मोठा डाव भारतीय जनता पार्टीनं टाकलेला आहे. हा डाव किती यशस्वी होतो हे आपण पुढच्या काळामध्ये नक्कीच पाहणार आहोत. अशाच महत्त्वाच्या गोष्टीवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.